काय तुम्हाला सुद्धा टिफिनसाठी 10 मिनिटात होणारी कोणती तरी भाजी पाहिजे? तर चला मग आज आपण 10 मिनिटात तयार होणार झटपट अशा बटाट्याच्या काचऱ्या कशा बनवायच्या याची रेसिपी पाहू. नमस्कार, तुमच्या आमच्या flavour studio यूट्यूब चॅनलमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. 10 मिनिटात तयार होणाऱ्या झटपट अशा बटाट्याच्या काचऱ्या बनविण्यासाठी येथे मी बटाटे घेतले आहे. आता आपण हे बटाटे स्वच्छ धुवून मग त्यांची साल काढून घेणार आहोत. आता आपण संपूर्ण बटाट्यांची साल काढून घेऊ. बटाट्याची साल काढून झाल्यानंतर आता आपण या बटाट्यांना अशा प्रकारे गोल आकारामध्ये कट करून घेणार आहोत. आता अशाच प्रकारे आपण संपूर्ण बटाटे कट करून घेऊ. आता आपले संपूर्ण बटाटे कट करून झाले आहे. आता आपण भाजी बनवण्यास घेऊ. भाजी बनवण्यासाठी इथे मी गॅसवर कढईमध्ये 3 टेबलस्पून तेल गरम होण्यासाठी ठेवले होते. आपले तेल छान असे कडकडीत गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपण 1 टीस्पून मोहरी, आपली मोहरी छान अशी फुटायला लागल्यानंतर आता आपण यामध्ये 1 टीस्पून जिरे, आपले जिरे छान असे फुलल्यानंतर आता आपण यामध्ये हाफ टीस्पून हिंग, त्याचसोबत एक मोठ्या आकाराचा बारीक चिरून घेतलेला कांदा टाकून घेऊ. कांदा टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ व या कांद्याला आपण 1 सेकंद चांगल्या प्रकारे तळून घेऊ. 1 सेकंद कांदा चांगल्या प्रकारे तळून झाल्यानंतर आता आपण यामध्ये कट करून घेतलेले सर्व बटाटे टाकून घेणार आहोत. त्याचसोबत आता आपण यामध्ये चवीपुरते मीठ टाकून घेऊ. मीठ व बटाटे टाकून झाल्यानंतर आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेणार आहोत. याआधीसुद्धा मी तुमच्यासोबत बटाट्याच्या वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपी शेअर केल्या आहेत, त्यांची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिली आहे, तुम्ही जाऊन चेक करू शकता. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर झाकण ठेवून या बटाट्याच्या काचऱ्या चांगल्या प्रकारे शिजवून घेणार आहोत. 5 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. तुम्हा सर्वांना जर माझ्या रेसिपी आवडत असतील तर रेसिपींना लाईक करा आणि शेअर करा व अशाच नवनवीन रेसिपींसाठी आपल्या flavour studio यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. त्यासोबत शेजारील बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे तुम्हाला येणाऱ्या सर्व नवीन रेसिपींचे नोटिफिकेशन सर्वात पहिले मिळेल. हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण यामध्ये काही मसाले टाकून घेऊ. 1 टीस्पून हळद, 1 टेबलस्पून काश्मीरी लाल मिरची पावडर, 1 टीस्पून किचन किंग मसाला. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही किचन किंग मसाल्याच्या ऐवजी गरम मसाल्याचा सुद्धा वापर करू शकतात. आता आपण हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ.
हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून झाल्यानंतर आता आपण या कढईवर अजून 2 मिनटं झाकण ठेवणार आहोत. आता आपण हे बटाटे मसाल्यांसोबत 2 मिनटं चांगल्या प्रकारे शिजवून घेऊ. 2 मिनिटांनंतर आता आपण कढईवरचे झाकण काढून घेऊ व हे सर्व चांगल्या प्रकारे मिक्स करून घेऊ. त्याचसोबत आता आपण आपले बटाटे चांगल्या प्रकारे शिजले आहे का एकदा चेक करून घेऊ. आता आपले बटाटे चांगल्या प्रकारे शिजले गेले आहे. आता आपण गॅस बंद करून घेऊ. गरमागरम अशा 10 मिनिटात तयार होणाऱ्या बटाट्याच्या काचऱ्या बनवून तयार आहे. रेसिपी कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा, शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.